पहिलवान बोला ना, देणार आहे ना हो.
म्हणजे देणार आहे लय, त्याच्यावर चाललाय वेळ आमचा.
बरं काय म्हणलंय?
हा, तर सांगितलंय त्याला एकवीस हजार.
बरं किती बोलला तो?
एक्केचाळीस.
बरं किती रुपयाला घेतला? जाऊ द्या बोनस, हात सोडा.
सांगितलं ना त्याच्याशी फायनल बोललो मी. बरं का?
फायनलला हे बघा, पहिले गट पास होतो, मग सेमी फायनल होती आणि
आणि गट
गट पासही केला, सेमी पासही केला, फायनलला आलो.
मग फायनल होती. हा ते एक्केचाळीस जाऊ द्या.
बिनजोडला पळवायचंय ते का काय ग- गट पासला नाही टाकायचं.
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या ते एक्केचाळीस सांगायचे. बरं पस्तीस ला. बरं कितीला घेता दादा?
सांगितलं
बोवणीचा टाइम आहे, बोला. देणार
घ्यायलाच आलोय म्हणून तर आता सांगतो.
पंचवीस हजाराला मागू राहिले, मागू द्या.
पंचवीस हजारला
हा मागताय पंचवीस ला आणि कमी मागणारे घेते.
पंचवीस ला मागताय.
सोड त्याला एकाला. फायनल पस्तीस सांगितलेले.
पस्तीस हजार.
हा आणि व्यवहार कुठे होईल सर्वांना माहिती आहे. हा कुठे व्यवहार होईल सर्वांना माहिती आहे. आणि आपण देणार आहे, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही आपल्याकडे.
नाशिकची मंडळी आहे.
हा
आणि हे बघा हे पहलवान, अरे सिंगल सोडणार आहे, सोड त्याला, घ्या पुढे द्या.
पाहू शकता मित्रांनो.
या पाटील या पुढे या. ते पंचवीस जाऊ द्या, अठ्ठावीस जाऊ द्या, माझे चाळीस जाऊ द्या, पस्तीस जाऊ द्या. बोला किती रुपयाला घेता?
एकवीस सांगितलं, एकवीस
एकवीस आणि तीस ला नाही,
फायनल किती सांग सांगितलं ना तुम्हाला आता काय होईल?
काय द्यायचं काय बा सांगा तुम्ही, फिक्स सांगा.
चौतीस ला.
का हो आता चौतीस.
बर काय म्हणता दादा बोला. ते पंचवीस जाऊ द्या, पंचवीस ला मिळत नाही, कितीही टाकले तर मिळत नाही. हे तुम्हाला मोकळं सांगतो मी, घ्यायला नाहीये.
तुमचं माझं नाव द्या, पंचवीस टाका या करून मा ठोका.
अरे मी काय म्हणतो, मला घ्यायला नाही तो.
घ्या, ठोका ठोका ठोका, चला.
आता घ्यायचं आहे म्हणून आलोय, तुमच्या नाव आलोय आम्ही इकडं.
तुमच्या नावावर आलो म्हणून घ्या, चला घ्या. तुमच्या नावावर आलो, घ्या घ्या.
आणि तुमच्या रील पाहतात म्हणून आलोय.
अहो तुमच्या नावावर आलोय,
हा,
माझ्या नावावर आले पहलवान असं उभं राहणार. पहलवान तुम्ही बी आले पाहिजे. हे पहलवान बी उभे.
हा हा
तुमच्या नावावर आलो, काहीतरी मान राखा.
आता हे पहलवान आहे, हे पहलवान आहे, हे पहलवान आहे, सर्व पहलवान लागलेले
तुमच्या नाव येईल आम्ही. पहिलवान
पैलवान आहे. हा
आणि पंचवीस हजाराला मागताय.
पंचवीस हजारला मागताय.
आपल्याला जोड करायची ते आणि आपण चौतीस सांगितलेले.
बरोबर आहे.
बरं बोलता का व्यवस्थित?
झाले आता बरोबर फायनल व्यवस्थित.
घ्या ठोका, चला घ्या ठोका.
नाही हो, घ्यायला नाही हो.
अहो पा बा, शब्दाला, तुमच्या शब्दाला मान ठेवा.
एकवीस पंचवीस केले आता. एक्केचाळीस चे चौतीस केले.
अहो तुमच्या शब्दावर आलोय,
वासरू बघा ना हो.
अहो आहे ना, पाहिलं म्हणून तर.
वासरू पाहिलं म्हणून आलोय आम्ही चार टाइम वासराकडे.
करण करण
हा?
पाहू शकता वासरू.
दादा तुम्हाला तुम्हाला कोण निफाडवाले तीस हजारला मागून जायले त्याला
लांबून आलो आम्ही.
फिरवा फिरवा, जाग्यावर जागेवर फिरवा.
फोनवर. तुम्हाला मी जे ते सांगतो, तीस हजार आल्यावर चाळीसला घ्यावं लागेल त्यांना, मग नंतर चाळीसला घेशाल ते. पवनीचा टाइम आहे म्हणून आहे.
चला बाबा, या पुढे या ना, या पुढे या या.
हा
पाहू शकता मित्रांनो वासरू एकच नंबर क्वालिटीचं आहे.
ए ते वासरा माग कर रे, माग कर, सारखे उभे कर.
दादा
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
आपण फायनल चौतीस सांगितले, तीस ला मागणी झालेली आहे, त्यांना चौतीस
हो.
अहो मागण्यात आणि घेण्यात लय फरक आहे,
सांगितलेले.
त्याला एकवीस मागितलं होतं.
मागण्यात आणि घेण्यात लय फरक आहे शेठ.
अरे आम्ही बी गेले ना तो, आम्ही बी गेले
आणि
आम्हाला घ्यायचं न्यायचंच आहे आम्हाला.
ना.
न्यायचंय लगेच, लक्षात घ्या.
मी काय पस्तीस सांगायला निघून जाईल.
नाही. काय म्हणलो मी?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
मी काय म्हणतो, मी पस्तीस सांगायला निघून जाईल, पण घेतलं पाहिजे.
नाही
मी काय म्हणतोय,
अहो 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 ऐका,
घ्या ठोका ठोका ठोका.
तुम्ही ऐका दादा,
हो, ठोका ठोका.
सर्वांचं नाही,
थांबा एक मिनिट, एक मिनिट,
नाही नाही बापा, ऐकत नाही ना तुम्ही.
तुमचा सात बारा नावावर करायचं, तुम्हाला पटलं तर
तुम्ही ऐका.
नाही हो, सात
घ्या.
हे तीस हजारचा व्यवहार करा.
नाही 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 नाही
बरं बत्तीस.
नाही, तीस हजार.
नाही नाही नाही.
अरे नाही लावू शकत. दोन मिनिटं ऐका ना जरा, टेन्शन घेऊ नका ना पहलवान, डावच जाईल, टेन्शन
थांबा पहलवान, थांबा थोडं.
आणि गावापासून गावातच ना
घेऊ नका. हा तीस ला घ्यायला नाहीये.
हा हा बोला ना.
मग तोच चालला.
दादा
हा किती थकलं, तीस ला ऑनलाईन तीन गिरेक आहे.
नाही नाही.
हो पहलवान, लक्षात घ्या तुम्ही.
हा
सकाळपासून आहे आम्ही इकडे काही.
आम्ही खारी माती म्हणून घेणार.
हा, तुमच्या नावावर आलोय मग,
हा ना ना खरी माती ना मग.
सकाळपासून येईल, पाहा त्याला किंमत असेल तर
तुमचं नाव घेऊन आलोय आम्ही
सकाळपासून
दादा
तुमचं.
नाशिकवाले आपल्या नावावर आलेले.
हा,
नावावर आले.
पप्पू दादांचं म्हणणं आहे तीस ला व्यवहार करा आणि माझं म्हणणं आहे
करा बा तीस ला. दादा त्यांना भाडं आहे सात हजार रुपये भाडं आहे.
हा,
असं
हो
भाडं थोडं आहे आम्हाला, आता नाशिक जायचंय का काही?
तेव्हा तुम्ही पंचवीस ला घेतल्यावर कितला पडेल सांगा.
थोडं नाशिक पासून लांब आहे परत.
इथून आल्यावर चाळीस ला घ्यावं लागेल, हे लक्षात ठेवा.
पंचवीस ला घेत
अहो
सेठ.
इथून आल्यावर चाळीस ला घ्यावं लागेल.
नाशिकच्या पुढे.
हेच वासरू
अहो ते आता काय
अहो ऐका,
मागणी चालू आहे त्याची
जाऊन द्या, मागून द्या.
हो हो
मागणी.
ज्याच्या ज्याच्या नशिबात आहे त्याच्या नशिबात
मागणी मागणी.
दादा करा, शब्द आहे तुम्हाला.
जाईल.
पंचवीस सांगितले.
पंचवीस पाचशे कर शेवट.
हा, चला द्या पाहिलं, मारा ताप आता, चला मारा ताप.
बघा, द्या आमच्या शब्दाला मान.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
थांबा थांबा.
तेहतीस पाचशे, तेहतीस पाचशे, तेहतीस पाचशे.
नाही नाही, मारा ताप मारा, बरोबर सांगितलं.
नाही हो, अरे
पंचवीस पाचशे मारा थाप.
तुमच्यासाठी आलोय, तुमच्या भरोश्यावर आलोय आम्ही.
मी काय म्हणतो दादा, धन्यवाद. ही नोट घ्या, नोट घ्या दादा, काही हरकत नाही, ठीक आहे,
धन्यवाद. आता मग तुमचं
अहो सात हजार भाडं आहे आम्हाला, विचार करा.
काही हरकत नाही. नाही नाही, तीस ला घ्यायला नाही तुम्हाला. मी काय म्हणतो, हे वासाचे साठ सांगायचे, मग वासरू बघा ना हो.
पाहिलं ना वासरू,
पाहिलं पाहिलं आम्ही वासरू पाहिलं.
चाळीस ला कमी नाही द्यायचं, चाळीस ला.
चाळीस ला कमी नाही.
हा बापरे.
अरे अरे अरे, अरे, माझा शब्द गेलेला आहे.
हा नाही नाही, शब्द आहे.
अरे वस्तू काय आहे ती?
ते चाळीस आणि पंचेचाळीस सांगायचे ते.
हात लावला ना. नाही नाही नाही, शब्द आहे, तीस हजारचा गेलाय.
इकडे गॅस उभा राहू दे. वासरू बघा कसं.
काहीतरी मान राहिला.
नाही ही घेऊन टाका बर का, जाऊन द्या परत नका जाऊ.
नका परत लावू, एवढ्या लांबून आलो
सव्वीस घ्या आता विषय सोडून.
नाही यार, नाही म्हणतो बोलू.
एवढ्या याच्यातून आलोय तू.
हो एवढं घ्या सोडून.
अ चाळीस ला बी नाही तो, द्या नोट वापस द्या ते.
नाही ऐका ना, तुम्हाला खा म्हणून तुम्ही, मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या. तिकडे या.
हा ना ना हा हा हा
सव्वीस सत्तावीस ला मागू राहिले. हा ऑनलाईन मागितलंय त्याला तीस हजाराला फोनवर. हा तीस हजारला फोनवर मागितलेलं आहे.
दाखवा इकडं, दाखवा इकडं, इकडं हातावर द्या.
चला पलन पलन या इकडे.
नाही, माझ्या शब्दाला अपमान नाहीये.
ऐका, अपमानाचं नाही आता,
ते जाऊ द्या.
आमच्या शब्दाला मान द्या ना,
यांना सांगितलं यांना
पस्तीस,
आमचा अपमान नका ना करू.
सांगितलं आता.
दोन मिनिटं ऐका. पस्तीस सांगितले, पस्तीस देऊन टाकाल मी. पस्तीस सांगितले, पस्तीस देऊन टाकाल. दिला तुम्हाला
चला पलन आता. अरे तुम्ही आत द्या हं?
हा दे ना, पटलं तर घ्यायचं, नाही पटलं तर काय, ते का काय बळजबरी आहे का?
दादा, पैसे वापायचे तुमचे नाही.
ती बळजबरी थोडी आहे का?
मी काय म्हणतो, त्यांना बत्तीस सांगू द्या, पस्तीस सांगू द्या.
नाही काय नाही.
हो भाडं थोडं आहे अनवर शेठ, काय आता तुम्ही
ए भो दारू का तापरे.
एकतीस ला नाही देत.
लय लय
हा
नाही नाही
रिक्षीने घेऊन राहिले.
दिला मी
अरे जाऊ दे.
नाही नाही
तीसला, तीसला दिला, जाऊ द्या.
नाही नाही, जाऊन द्या.
अरे जाऊ द्या, दोन मिनिटं दिला.
एकतीस हजार. दादा या इकडे, नाव सांगा तुमचं पाटील.
चला इकडे या माऊली.
तुम्ही इकडे या हो.
बरोबर तुम्हाला आहे ना, बरोबर सांगितलं तुमची. आता आमची काय आहे सत्तावीस बरोबर सांगितलं तुम्हाला, शब्दाला मान ठेवा ना तुम्ही एवढा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. एकोणतीस मी तीस भरून देतो, मी तीस भरून देतो, मी तीस भरून देतो.
ऐका, तुम्ही माझं ऐका. अनवर शेठ, तुमच्या
हजार.
तुम्ही ऐका.
पाहून आलोय आम्ही, तुमच्या का पाहून आलोय.
अरे आधार माझ्या खिशातनं टाकतो. थाप मारली, दोन मिनिटं ऐका, माझा ऐका. थाप मारली, माझ्या खिशातनं आधार टाकून देतो मी.
बस असं आहे. फक्त यार जोडायचं आहे आपल्याला.
तुम्ही काय झालं?
जाऊन द्या लगेच घ्या.
मी काय म्हणतो, तुम्ही ऐका हो. तुम्ही तुम्ही ऐकताय का नाही?
अहो आमच्या शब्दाला मान ठेवा राजे, मान ठेवा आमच्या शब्दाला.
मी काय बोलता या, फक्त सर फक्त अठ्ठावीस हजारचा व्यवहार करा बस.
असं आणि जा, दिला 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 दिला, जाऊ द्या, मी भरून देतो.
दोन हजार डिस्काउंट आहे.
दोन हजार, दोन हजार. ए अल्ताफ, जाऊ द्या, दोन हजार डिस्काउंट, अठ्ठावीस, दोन हजार डिस्काउंट, जाऊ दे.
अरे त्यांची नोट द्या हा वापस. अरे राहू द्या ना.
दोन मिनिटं जाऊ द्या, दिला मी, जाऊ द्या, बहुणीच्या टायमाला दिला.
बरं हो, नोट दोन अंकी वापस.
अरे या इकडे.
द्या तेच ना बा, पैसा मोजी द्या, काय हरकत नाही, द्या पैसे, द्या पैसे मोजून द्या, द्या द्या.
चला या. ए भो हे अठ्ठावीसचा यार झालेला आहे. अ, ना-
एक मिनिट, एक मिनिट. नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
धीरज पाटील, जिल्हा अकोला.
धीरज पाटील, जिल्हा अकोला.
धीरज पाटील. ते पूर्ण नाव सांगा ना.
हा,
धीरज संतोष पाटील,
धीरज संतोष पाटील.
धीरज संतोष पाटील,
हा,
राहणार अकोला, जिल्हा अकोला आणि तालुका अकोला.
अकोलाचे.
तालुका आहे अकोला.
हा हा हा
हो, लांबून आलेले ते अठ्ठावीस हजार रुपयाला मागत होते, भाऊ चाळीस हजार रुपये सांगत होते.
हा,
त्यांना आपण फायनल म्हटलं एकतीस हजार रुपयाला गोरा देऊन द्यायचा.
देऊन टाकायचा.
द्या, जाऊ द्या खाली दादा.
घ्यायचं आहे का तुम्हाला? छत्तीस हजार रुपये घ्यायचं आहे का?
नाही रे, नाही रे, नाही. अहो लांबचे माणसं आहे, भाडं आहे त्यांना.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर वासरू आहे.
दादा काहीच बोला ना, गोरा द्यावा लागल. हा दादा, हात द्या बरं. जर नाही गो अपमान नाही झाला पाहिजे. हे बत्तीस हजार रुपयाचा गोरा दिला मी. बत्तीस हजार, फक्त बत्तीस हजार रुपयाला दिलाय दादा.
बत्तीस ला दिला का?
हो, द्या.
दा दाताला कसं आहे वासरू?
आधा द्या, आधा.
हा ते
हो, फोन पे मारा, काही टेन्शन नाही.
काही छकडी वगैरे चालू आहे का?
चलो चला.
हो, चालेल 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 चालेल.
पाहू शकता मित्रांनो,
दादा फक्त दोन हजार रुपये कॅश द्या त्याला.
बत्तीस हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी.
एवढं बेव नका मग ते बाय, ते बहुणीचा टाइम आहे.
काही म्हणायचं नाही, हे अपमान नाही करायचा. फक्त बवणीचा टाइम आहे. आपली बी तिची त्यांची बवणी केली तुम्ही अल्ताफ शेटची, आपली बी बवणी करून घ्यायची. अपमान नाही करायचा, ते बी काय म्हणणार नाही, तुम्ही नाही म्हणायचं. पाच हजार वरती फक्त दिले
अकरा
नाही नाही नाही.
बैल.
हजार, अकरा हजार, अकरा हजार, अकरा हजार
नाही नाही, पाच वरती अकरा आणि बारा बी होत नाही. ते पाच वरती दिले.
दादा
नाही होणार, नको मारता.
नाही म्हणल्यावर नाही होत मग, नाही म्हणल्यावर नाही मग. अपमान नका करू फक्त. हे बैल चांगले काढले तुम्ही.
असं आहे का?
दादा ते पाच हजार वरून म्हणताय फक्त त्यांच्या गोऱ्यावर पाच हजार.
बदल्याच्या चालू का?
किशोरवाले इकडे या दोन मिनिटं, एवढं काय?
अरे ते का त्याला काही
हा पाच हजार म्हणताय, मी अकरा हजार म्हणलो. एक शब्द फक्त बोनस टायमाला बोलावे त्यांनी आणि त्यांना देणार आहे मी.
फक्त पाच वर ठोकून द्यायचं हे म्हणतोय मी फक्त बस.
या सेठ, जुना कस्टमर आहे आपला.
बरं नऊ.
द्यायचे फक्त त्यांना पाहुणे.
नमस्कार दादा.
छोटू शेठ नमस्कार,
नमस्कार नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना मनापासून दोन हजार सव्वीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सानप
नाही, भूषण दादा आहे, भूषण दादा आहे.
भूषण दादा आहे, भूषण दादा आहे.
हा बोला, नाव सांगा तुमचं.
बोला बोला.
नाव सांग. माझं मनोज रमेश चौधरी, कुसुंबा.
मनोज मनोज रमेश चौधरी
मनोज रमेश चौधरी,
रमेश चौधरी, कुसुंबा.
कुसुंब्यावर आलेले, त्यांचे तीन बैल आहे.
बरोबर.
तीन बैल देऊन आपण पस्तीस हजार रुपये बोललेलो आहे. ते म्हणता शेठ हिशोबानं सांगा, दोन हजार सव्वीसला आपल्याला बोवणं सुरुवात करायची आहे आणि दोन हजार सर्व शेतकरी व्यापारी बांधवांना भरभराटीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना
पस्तीस हजार, बरोबर. आणि द्यायचे बैल,
आनंदाचे जाव.
करतो.
प्रार्थना करतो.
अजून परत एकदा धन्यवाद करतो सगळ्या शेतकऱ्यांचा.
छोट हे बघा, आणि छोटू दादांचा धंदा चांगला हो, पुढच्या वेळेस माल जास्त आणू, त्यांची
बिलकुल ह्या
बरोबर आहे,
त्यांची भरभराटी हो आणि आमची भरभराटी.
बरोबर आहे.
हाच आशीर्वाद पाहिजे शेतकऱ्यांचा.
हा सर,
धन्यवाद दादा, तुमचं मनापासून धन्यवाद करतो दादा.
हम्म
मी चौधरी साहेबांचं मनापासून धन्यवाद करतो.
मनापासून धन्यवाद.
दादा बोला बरं.
मला पहिले दहा बोललो ना, त्याच्यावर डन करून मोकळं करून.
ओके,
तीन बैल आहे, हे दोन नाही.
हे तीन म्हणताय,
हा
तीन बैल आहे त्यांचे?
तीन बैल ते म्हणजे दहा हजार बोललो शेठ आम्ही.
हा
आता तीन बैल आम्ही तुम्हाला देतोय, तीन बैल देऊन कानाला कान द्या.
शब्द गेला आमचा तो, म्हणून
आता आपण बोललेलो आहे पस्तीस हजार.
बरोबर आहे. हा
आता तुम्ही सांगा चौधरी साहेब, तीन बैल तुमचे आहे बरोबर, मान्य करतोय आम्ही, पण बैल बघून तुम्ही किंमत करा फक्त, मला एक म्हणायचंय. आणि तुम्हाला परत पाठवायचं नाही आपल्याला. मनापासून चौधरी साहेबांना कुसुंब्याचे धुळा कुसुम कुसुंब्याचे.
धुळ्याचे ना मग हे
धुळ्याचे
तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
कुसुंबा
पुष्पराज अनिल महाल.
पुष्पराज अनिल महाले.
पुष्पराज अनिल महाले. खरोखर पुष्पराज हे झुकणारे नाहीये आणि आपल्यालाही हा झुके नाही, बिलकुल नाही.
नाही, झुकेगा नहीं ना, पण तुम झुका देंगे, तुम किंमत के आंकड़े में झुका देंगे हमारे को.
नाही हो दादा, नाही नाही नाही, तसं नाही करणार.
आम्ही तीन बैल देऊन दहा हजार सांगून दिले शेठ.
बर,
कोणती जोडी?
फायनल आहे आमचं.
तीन बैल देऊन दहा हजार म्हणताय,
फायनल तीन वेळेस काय काम नाही आम्हाला, एकच वेळेस खेळून मोकळे होऊन
हा
तीन बैल देऊन दहा हजार म्हणताय,
गेलो.
आपली कोणती जोडी?
मी पस्तीस हजार बोललो. हो हो बघितले.
हा, मग पुढे या. हा ना, ना, आहेत ना इथं, आहेत ना इथं, आहेत ना, आहेत ना इथं, आहेत ना दादा.
या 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 पप्पू दादा पुढे या.
आपली कोणती?
पप्पू दादाला एक एक डप आणा त्यांना नाचायला, लय भारी नाचतात ते, एकदम भारी.
फोटो पाहिला का?
बरं, सगळ्या युट्यूब मध्ये सगळे शेतकरी खरोखर खुश आहे, व्हिडिओ पाहूनच आलेले आणि असंच असं प्रेम राहू द्या शेतकरी बांधव, असंच प्रेम राहू द्या.
हा बरोबर बरोबर आहे,
हो, आणि आम्हालाही हौस आहे एक माल एक शेतकऱ्यासाठी आपण आणतो आणि आपल्यालाही मनापासून द्यायचं.
बरोबर आहे.
बघा शेठ म्हणताय चौदा हजार द्या.
देऊन टाका आता.
हा कोणता आकडा टाकला शेटने? चौदा हजार.
या भावाने या बुरा शेटला विचारलं बी नाही.
नाही ते
आणि हे बघा, ऐकून घ्या, तो भाऊ घेतोय, मी बी बोललो नाही, तो बी बोललेलो नाही.
मी काय म्हणतोय, भाऊंनी विचारलं का तुम्हाला काही?
नाही
त्यांचा बी सल्ला घेतला नाही.
बिलकुल.
मारा शेठ.
नाही, बेटा, त्रास नको देऊ त्यांना. नाही म्हणताय.
तुम्ही बी घेऊ नका, तंगाडू नका त्यांना, आम्ही घरी जाऊन तंगाडू त्यांना, थोडे झाड बीड करून.
तुम्ही बी घेऊ नका, तेही घेऊ नका. असा प्रामाणिक शेतकरी आपण बघितला नाही, असा शेतकरी कधीच बघितला नाही.
झालं ना आता,
शेतकरी राजा आहे आणि खरोखर त्याची इच्छा आहे मनापासून आपल्याकडून घ्यायची.
बस झालं ना आता. अरे झालं ना आता, चौदा हजार रुपये चला ठोका.
नाही दादा, चौदावर वीस वर होत नाही.
अरे बा,
फक्त मनापासून त्यांना द्यायचे म्हणून पस्तीस हजार बोललो. पस्तीस खोटे आहे माझे. त्यांचे बैल बारीक आहे दादा, माळवी बैल आहे ती कवी
अरे बारीक
हो, पण मग संख्या जास्त आहे ना आमची.
बारीक अंगावर नाहीये. संख्येला काय करता? मला संख्या नका देऊ. हा तर झाला असता
आम्ही उघड काम केलेलं आहे, फायनल
एकदम नाही हो, ताण
असं असा विषय
डायरेक्ट झालाय व्यवहार असं समजून घ्या तुम्ही.
पाडायला.
नाही ना बंधू. तुमच्या नावावर आलं.
पैसे मोजा आणि वा मोकळे.
माझं ऐका तुम्ही, माझं ऐकता का?
सहा नाकेला बैल विकतील.
भाऊचा शब्द आहे आता.
हा ठीक आहे, मग नाही जमणार,
हा ते तर रात्याला आपण आणले.
फोटो जावा ना, जावा ना, फोटो जावा.
न मग नाही जमणार.
बघितलं ना त्यांनी, बघितलं
तुम्ही जावा ना, मी यार करतो.
आपली आपली ही जोडी का?
ती जोडी दादा,
बर तुम्ही बर तुम्ही
नाही, याच्या याच्या पुढे इच्छा नाही
ती जोडी. ए आणले ते बैल काढ रे बाहेर.
बांधून दे रे त्याला.
ही जोड आहे.
अरे बैल बाहेर. आणि त्यांना आपण बोली करून देतोय भूषण दादा.
हा,
ते म्हणताय शेठ आम्हाला झुपून द्या, आपण झुपून देणार आहे.
झोपून द्या, झोपून देणार आहे आपण.
हो, इथं झुपून देणार आहे वखराला. बैल चालले तर बैल घेऊन जातील चौधरी साहेब. कुसुंब्याला द्यायचे आपल्याला, मनापासून त्यांना द्यायचे.
अरे
हा,
ते चौदा हजार तीन बैल देऊन म्हणताय, आपण त्यांना पस्तीस हजार बोललोय.
बरोबर
आपल्यालाही पस्तीस हजार कोणी देत नाही आणि त्यांनाही पंधरा वीस वर भेटत नाही.
ओ चौधरी इकडे या.
त्यांनी जवळ यायचं, आपण जवळ येणार आहे आणि त्यांना मनापासून आपल्याला बैल द्यायचे.
बरोबर आहे.
छोटू शेठ कितीही बोललं थोडं आहे,
हा दादा, तुम्ही फक्त मनापासून जर घ्यायचं असेल तुमची
बोलू का बोलू का?
किती बी तुम्ही गळा कोरडा केला हा काय अभाव आहे.
इच्छा बाहेर. कोण घेणार कोण आहे? या इकडे या दादा. दादा दोन मिनिट ऐकून घ्या.
नाही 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 नाही
तुमचं नाव काय बोलले? असं या पुढे या.
या दादा.
आता याच्यामध्ये मांडवली करण्यामध्ये काय
हा पुष्पराज.
अरे
मजा नाही.
मांडोळी नाही करत, घाबरू नका, असं समजू नका.
अरे वस्तू बी चांगली ना, वस्तू बी चांगली आहे ना.
नाही, आम्ही समजतच नाही.
तुमचे पाच आणि दहा हजार रुपये खिशातून काढतोय बाई, मनात आणू
तुमचे व्हिडिओ बघून बघूनच आम्हाला
हा
नका.
इच्छा होईल.
मग वस्तू चांगली आहे, आता
हे फक्त बरोबर बरोबर.
सेठ नावावर आले ते, परत काही होणार नाही.
वस्तू चांगली आहे, काही पाहू नका,
बघ
हे
माग पुढे करू नका.
मोबाईल कोणाचा आहे?
हे महाले दादा आहे, पुष्पराज महाले, यांना बैल घ्यायचे.
महाले दादा
आणि प्रॉपर बैल कुसुंब्याला जाणार आहे, नंदुरबार.
हे त्यांच्या सोबत. अरे
नंदुरबारला जाणार आहे.
नंदुरबार दूरचे
आम्हाला भाडं लागेल.
हा,
आम्ही, म्हणजे मी कुसुंब्याचा आहे,
बर बर,
अच्छा, बैल आता कुठे आहे?
हा मित्र आहे. नंदुरबार नंदुरबारला नंदुरबारला नंदुरबारला
नंदुरबारला आहे का? बैल कुठे आहे तिघ?
नंदुरबारला आहे.
आहेत बैल.
आता कोण आणून देणार आहे?
तिघ बैल नंदुरबारला आहे.
हा
इकडनं गाडी जाईल ना, ती गाडीमध्ये
बरोबर
त्या गाडीमध्ये
येऊन जाईल.
बरोबर बरोबर बरोबर. दादा ते म्हणताय बैल नंदुरबारला जाणार आहे आणि
इथलीच गाडी राहील ना.
नंदुरबारला जाणार आहे.
आपल्यालाही मनापासून द्यायचे. आपलेही पस्तीस कोटे आणि त्यांची बी पंधरा वीस कोटे. हा महाले दादा बोला बरं, मनापासून घ्यायचे असेल
नाही,
आता एकवीस
तर.
बुरा
सांगितलं ना.
नाही ना, नाही ना दादा, नाही ना, नाही ना.
बुरा शेटने विषय क्लास करून दिला पहिल्यामध्ये. आता नाही, आमचं आहे ना.
बर हा नाही हो
छोटू शेठ, हे पंधरा हजार घ्या आणि मारा.
बघा या
दादा, नाही
नाही नाही, मारा
बा,
ना, नाही फरक आहे
मारा, जाऊ द्या,
जा आता
दादा, नाही ना,
मारा.
त्या भावाने हजार
लई फरक आहे.
वा,
वाढून दिले.
अंतर फार आहे ना, फार
नाही नाही,
नाही नाही, मारा तुम्ही आता डायरेक्ट.
अंतर आहे चौधरी,
बरोबर करून दिला.
अरे तुम्ही कुठे विकत घेऊन राहिले?
फार अंतर आहे.
तीन
तीन बादल्यावर येऊन राहिले ना,
बरं एकतीस हजार रुपये.
हो ना, मग आमचे तर
बरं
बदलार
मग बैल आम्हा नाही,
आमचे पण बैलाचे नाव
बदले देऊन येऊ राहिला ना.
नाही
तुम्हाला तुम्हाला जड,
बैलच आहे ना ते, काही बकऱ्या थोडी आहे.
हे फक्त दोन असेल ते
या
तुम्हाला बी जड होणार नाही,
हा, या साडेसहा बैल आपण आलेले आहेत.
कसं दादा नंदुरबार चालले, भाडं लागतंय त्यांना.
हा मग नंदुरबार बैल बी आहे ना भाऊ, बैल बी कामाचे आहे ना.
आठ हजार रुपये भाडं आहे आम्हाला.
तुम्हाला जड होणार नाही, तुम्हाला जड होणार नाही.
जड झालं आम्हाला आता.
भाडं आहे ना हो.
त्यांना काही आरोग्याचे नाही, काही आठवे.
काय तक्रार लागणार
बरं कामाचे बैल आहे ना, कामाचे बैल आहे ना.
एकवीस हो आकडा.
नाही ना, एकवीस हजार रुपये म्हणताय दादा ते, एकवीस हजार म्हणताय,
नाही गरीब आहे दादा.
मी काय म्हणता ते तू तुम्हीच म्हणा, एकवीस
आपण एकतीस हजार.
ते तुम्हाला काही तुम्हाला काही जड होणार नाही हो.
म्हणा का तीस म्हणा, आम्ही म्हणत नाही. मी काय म्हणतोय, चांगले
हा बर बर
किती बोललं थोडं आहे. तुम्हाला कमी कमी सांगितलंय मी.
बरं, मी काय म्हणतो,
बर.
तीन बैल आहे, तुमचे पैसे गणणार आहे, नफा भेटणार
तुम्ही बदलीवर तुम्हाला काही
अहो साहेब, हे बघा,
आहे तुम्हाला, हे समजून घ्या तुम्ही.
बदलीवर काही माग पडणार नाही तुम्हाला.
बरोबर आहे. हे बघा, बरोबर सोबत आलेलो होतं, म्हटलं घेऊ दोघे एका हे बघा, प्रत्येकाला आशा असते.
मला अजून स्वतःला एक जोडी घ्यायची, पण आज माल तुम्हाला
बरोबर आहे.
त्यांचं म्हणणं आहे आम्हाला चौदा पंधरावर भेटायला.
काही माग नाही, काही माग नाही.